जरांगेंबद्दल अपमानास्पद वक्तव्य प्रकरण. मराठा समाजातील महिला आणि मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल वारंवार अपमानास्पद वक्तव्य केल्याप्रकरणी प्राध्यापक laxman Hake आणि संगीता वानखेडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी श्रीरामपूर अखंड मराठा समाजाने शहर पोलिसांना निवेदन देण्यात आले. तसेच पोलीस प्रशासनाने प्राचार्य हाके आणि संगीता वानखेडे यांच्या विरोधात कारवाई न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला.
निवेदन काय मागणी आहे?
प्राध्यापक laxman Hake आणि संगीता वानखेडे हे वारंवार मराठा समाजाच्या महिलाविषयी आणि मनोजदादा जरांगे पाटलांविषयी अपशब्द वापरतात. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी यासाठी अखंड मराठा समाज आणि तिच्याशी संलग्न असणाऱ्या सर्व वेगवेगळ्या संघटनेच्या वतीने आम्ही त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून या मागणीचं निवेदन या श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला दिलेलं आहे.
या संदर्भात प्रशासन कारवाई झाली नाही तर आपलं पुढचं पाऊल काय?
उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही हाती घेऊ आणि प्रशासनाला सळो की पळो करून सोडू.